श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री भूर्भुवस्व तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं. ॐ नमस्त्वं अनंताय सहस्रमूर्तये, अनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादार शिशुरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि युगधारिणे नमः. आजच्या आरोग्यशास्त्रामध्ये सांगितले की कोणते पदार्थ एकत्र खाऊ नयेत. दूध व मीठ हे जर आपण एकत्र खाल्लं तर आपल्या अंगावर पांढरे कोड उद्भवू शकतात. दूध, केळी आणि इतर फळं किंवा गोड आंबट किंवा तेल, तूप, गूळ, दही एकत्र जर खाल्लं तर हे कोणत्या प्रमाणात अति प्रमाणात खाल्लं तर त्याचा आपल्या शरीरावर विपरीत परिणाम होतो. तसेच चॉकलेट, केक, आईस्क्रीम, शीतपेय, कॉफी, चहा हे टाळायचं, कारण यामुळे संधिवात होतो आणि दात किडतात. हा आजच्या आरोग्यशास्त्राचा विषय होता. चला तर आजच्या बालसंस्कारमध्ये वेळ आली आहे गोष्टीची. ऐकायला आवडेल ना तुम्हाला गोष्ट? चला, आज मी बालसंस्कार मधली नाही तर माझ्या मनाने तयार केलेली गोष्ट सांगणार आहे आज तुम्हाला. तुम्हाला बेडूक माहिती आहे?
एकदा आहे ना बेडकांची शर्यत लागलेली असती. बरं, काय शर्यत लागली असेल बरं? तुम्हाला माहिती आहे बेडूक हा उभयचर प्राणी आहे. तो पाणी जमीन दोन्हीवर चालू शकतो किंवा राहू शकतो पाणी आणि जमीन दोघांमध्ये, बरोबर. पण बेडकांची शर्यत अशी लागली होती की बेडकांना अशा उभ्या भिंतीवर चढायचं होतं. म्हणजे असे 90 डिग्री मध्ये एक वॉल, तुम्हाला माहिती नेहमी काय असतात, प्रत्येक इमारत ही जमिनीला लंब असते, म्हणजे 90 अंशाच्या कोनामध्ये ती जमिनीवर असते. तर या भिंतीवर चढायची शर्यत लागली होती. आता तुम्हाला वाटेल बेडूक जमिनीवर चालल, पाण्यात चालल, जमीन पाणी दोघीवर चालल, पण भिंतीवर कसं जाईल, बरोबर? असाच प्रश्न त्यांना पण पडला असेल. पण शर्यत म्हणजे शर्यत असती. तर आता शर्यतीत असे 5-6 बेडूक असतात, 5-6 बेडूक असे ओळीने उभे असतात आणि आता ही भिंत आहे समजा, भिंतीवर चढायला लागले प्रत्येक बेडूक, बरोबर. मग आता काही बेडूक काय होणार, एक दोन अंतर चढणार, टुनुक टुनुक उड्या मारत जायचा प्रयत्न करणार आणि परत खाली येणार, बरोबर. परत दुसरा बेडूक पण तसंच, एक दोन पावलं गेल्यानंतर परत खाली येतो, तिसरा पण तसाच, चौथा पण तसाच, पाचवा पण तसाच, आणि सहावा बेडूक मात्र काय करतो, एकदा दोनदा चढतो, खाली पडतो, तोही पडतो. म्हणजे साईचे साई बेडकं थोडे थोडे पुढे गेले की खाली पडतात, बरोबर. साई जण पडले, मग आता परत परत प्रयत्न करतात, परत आपण म्हणू ना ट्राय अगेन, ट्राय अगेन, आपल्याला कविता आहे आठवीला, बरोबर ना, ट्राय अगेन आपण शिकलो की नाही. त्याच्यामध्ये काय सांगतात, पुन्हा प्रयत्न करा, एकदा एकदा हरलो ठीक आहे, हरू दे, पुन्हा प्रयत्न करा. मग परत ते शर्यत चालू होती, परत सगळेजण चढायला लागतात, <coughs> शर्यत पुन्हा चालू होती आणि परत सर्वजण चढायला लागतात. परत तसंच होतं की परत थोडं थोडं अंतरावर गेल्यावर परत थोडं थोडं पुढे होतं. पण काय होतं, प्रत्येकाने मागच्या पेक्षा थोडं एक पाऊल पुढे गेलेले असतात, परत सगळे खाली पडतात, परत शर्यत चालू होती, परत सगळे परत वरती चढायचा प्रयत्न करतात. असं करत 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 ते प्रत्येक वेळेस थोडं थोडं पुढं, थोडं थोडं पुढे जातात. परंतु त्यातले पहिले 4-5 बेडकं जे असतात ते तिसऱ्या चौथ्या प्रयत्नात कंटाळतात. त्यांना वाटतं की काय आहे ना, शर्यतच चुकीची लागलेली, आपल्याला काही वर चढता येणं शक्य नाही. मग ते काय करतात, ते हार मानतात, खालीच बसतात, पुन्हा पुन्हा प्रयत्न करत नाही. पण सहावा जो बेडूक असतो ना, तो काय करतो की प्रत्येक वेळेस खाली पडला की वरती जायचा प्रयत्न करतो, चढत राहतो, चढत राहतो, चढत राहतो, बरोबर. आता शेवटपर्यंत चढत राहतो आणि मग तो काय होतो, शेवटी जिंकतो. बरं, जिंकला कस काय? मग त्याची इंटरव्ह्यू होतो, तुम्हाला माहिती ना आता सगळे की एखाद्या कॉम्पिटिशन मध्ये एखादा माणूस पहिला आला, दुसरा आला की त्याचे इंटरव्ह्यू होतो. आता मीडिया आहे, आपण 21 सेंचुरी मध्ये राहतो, तर आता लगेच इंटरव्ह्यू घेतात. त्याचा इंटरव्ह्यू घेतल्यावर पत्रकारांनी प्रश्न विचारला की का रे बाबा बेडूक बाबा, तू कस काय जिंकला? तो काय म्हणला, मी बधीर होतो, बधीर.
बधीर होतो म्हणजे काय होतं, मला कानाने ऐकू येत नव्हतं, मूक म्हणजे मी कानाने बहिरा झालो होतो. मला बाकीच्यांचे काहीच कमेंट ऐकू येत नव्हते की कोण काय म्हणते, कोण काय म्हणते, मला काहीच ऐकू येत नव्हतं. मला फक्त काय ऐकू येत होतं की मला वर चढायचं होतं, एवढंच मला कळत होतं, बाकी मला काहीच नाही. मला शर्यत जिंकायची हेच माझ्या डोक्यात होतं. मग लोक काय म्हणतील, मी चढ, बाकीचे 5 जण थांबलेत बघितलेत, मी काहीच कुणाकडे बघितलं नाही, कुणाचं काही ऐकलं नाही आणि माझा माझा चढत राहिलो. मी कानाने बहिरा झालो म्हणून मला माझं ध्येय गाठता आलं. म्हणजे आपल्याला जर आयुष्यात काही मिळवायचं असेल तर आपल्याला पण बेडकासारखं कानाने बधीर व्हायला लागेल. म्हणजे कोणाचं काही निगेटिव्ह कमेंट्स घ्यायच्याच नाही, रिजेक्ट करून टाकायचं. रिजेक्ट म्हणजे काय करायचं, आपल्यापर्यंत येऊनच द्यायचं नाही, तिकडचं तिकडच रिजेक्ट. निगेटिव्ह कमेंट आल्या तरी त्याचा फार विचार करायचा नाही की बाबा एखादा म्हणला की नाही नाही तुला ना गणित जमतच नाही, का मला का जमत नाही, मी करणार. निगेटिव्ह कमेंट आपल्यापर्यंत पोहोचायच्या नाही, आपण ते ऐकायच्या पण नाही. जर तुम्हाला कोणी काही पॉझिटिव्ह बोलत असेल तर ते तुम्ही घ्या, त्याला म्हणजे तुम्ही विचार करा, पण त्याच्यामध्ये जास्त हुरळून जाऊ नका. किंवा आपण एखाद्याला कौतुक केलं की आपण काही काही जण फॉल्स हे पण करतात की म्हणजे काय म्हणतात त्याला, चुकीचं कौतुक पण करतात. आपल्याला काही येत नसलं तरी मुद्दामून हे करतात. तसं पण नाही, चुकीचं पण नाही आणि वाईट पण, म्हणजे नकारात्मक आणि सकारात्मक दोन्ही कौतुक आहे ना आपल्याला कसे घ्यायचे, पॉझिटिव्हलीच घ्यायचे आणि आपल्याला पॉझिटिव्हलीच प्रयत्न करत राहायचे आणि आपल्या अंतिम ध्येयापर्यंत आपल्याला पोहोचायचे. जसं तो बेडूक शेवटपर्यंत चढला, ही वॉल चढणं शक्य नव्हतं, भिंत चढणं शक्य नव्हतं बेडकाला, पण तरी बेडूक काय झाला, शेवटपर्यंत चढला. मग चढला तर त्याला तो जिंकला. जिंकल्यानंतर त्याला कारण विचारलं, तुम्हाला कारण कळालं ना का जिंकला, कारण त्याला कमेंटच ऐकू येत नव्हतं, कोण काय बोललंय त्याच्या कानापर्यंत पोहोचत नव्हतं, त्यामुळे तो शर्यत जिंकू शकला. मग तेच तुम्हाला सांगायचं की कोणी काहीही म्हणू, आपण एकदा ध्येय ठरवलं ना, आपण ध्येय प्राप्ती झाल्यापर्यंत थांबायचं नाही, मागं वळून बघायचं नाही, कोण माग आहे कोण पुढे आहे, काहीच नाही. आपली शर्यत आपल्या बरोबर, आपल्याला कुठे पोहोचायचंय हे आपण ठरवायचे आणि आपल्याला तिथे जाईपर्यंत कुणीच थांबवू शकत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. समजली आजची गोष्ट? आवडली सगळ्यांना? चला भेटूया पुढच्या बालसंस्कारमध्ये. धन्यवाद. आजच्या बालसंस्कारचा संकल्प उजवा हात वरती करायचा आहे आणि आजचा संकल्प करायचा. आजचा संकल्प एकदम सोपा आहे बघा. म्हणा, मी पशु पक्ष्यांसाठी बाल्कनीमध्ये, गच्चीवर पाण्याची आणि अन्नाची, म्हणजे धान्य म्हणतो ना आपण, धान्य ठेवेल. ठेवणार ना मग? बर ठीक आहे, घ्या उजवा हात खाली. ओ श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. इंद्रायणी माता की जय. भारत माता की जय. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.